आदरणीय व्यासपीठ, तमाम शेतकरी बंधू भगिनी, माननीय संजयजी जगताप सर यांचा भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश होत असताना आपण सर्व समर्थक या ठिकाणी बहुसंख्येने उपस्थित आहात, याबद्दल सर्वांचं प्रथमतः स्वागत करतो. भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश म्हणजे विकासाच्या विचारधारेशी समरस होणं आहे. गेली कित्येक वर्ष आपल्या तालुक्यावर म्हणजे जवळजवळ 55 वर्षे होत असतील, शेजाऱ्याचं दडपण होतं. आजपासून आपण नव्यानं श्वास घेत आहोत. आपली स्वतंत्र विचारधारा या ठिकाणी समपक्षाच्या विचाराशी जुळत आहे. भविष्यात सर्वांच्या विचारानं, सर्वांच्या सहकार्यानं पुरंदरला एक गतवैभव आपण प्राप्त करून देऊ, हा मला या ठिकाणी विश्वास वाटतो. जास्त बोलणं आता मला या ठिकाणी शक्य नाही, कारण मला मिनिटं सेकंद सुद्धा मोलाचे आहेत. पण मी या ठिकाणी या सोहळ्याला आपणा सर्वांच्या वतीने शुभेच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.